नमस्कार मंडळी, तर श्रावण महिन्याची आता समाप्ती होत आलेली आहे, पण तरी सुद्धा आज आपण काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या जाणून घेणार आहोत. जसं की बघा, बरेच लोक श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या शिवपिंडीचीही घरामध्ये स्थापना करत असतात आणि ही पिंडी कशी असावी आणि महादेवाची पिंड ही आपण जर देवघरात ठेवणार असू तर ती कोणत्या दिशेला असावी या संदर्भातील काही माहिती आजच्या भागामध्ये आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, महादेवांची पिंड ही देवघरामध्ये स्थापित करताना या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी असे पाहावे, म्हणजेच गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. लोकांचा गैरसमज असा आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये कधीच ठेवू नये, कारण देवघरामध्येच ही पिंड ठेवायची असते. कारण तुळशीमध्ये आपण शालिग्राम हा ठेवत असतो आणि शालिग्राम हे महाविष्णूंचे प्रतीक आहे. तुम्हाला जर शंका असेल की महादेवांची पिंड घरात ठेवावी का, तर हो, घरामध्ये महादेवांची पिंड ही आपण ठेवू शकतो, मात्र फोटो ठेवू शकत नाही. जर तुम्हाला महादेवांचा फोटो हा ठेवायचा असेल तर संपूर्ण शिवपरिवाराचा हा तुम्ही फोटो देवघरामध्ये ठेवू शकता, म्हणजे संपूर्ण कुटुंबाचा तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. यानंतर जर तुम्हाला महादेवांची पिंड ही ठेवायची असेल तर ती 2.5 ते 3 इंच यावरती असू नये आणि ही पिंड तुम्ही दगडी ठेवू शकता किंवा पितळेची असेल तरी सुद्धा चालू शकते. याशिवाय तुम्ही नर्मदेश्वर शिवलिंग ठेवू शकता किंवा पारद शिवलिंग हे सुद्धा ठेवू शकता. तुम्हाला यथाशक्ती जसं जमेल त्याप्रमाणे तुम्ही शिवलिंग हे घरामध्ये ठेवू शकता. तर काही मंडळी अजून एक चूक करतात, ती म्हणजे ते महादेवांची मूर्ती ही देवघरामध्ये ठेवतात. तर महादेवांची मूर्ती ही देवघरामध्ये जर तुम्हाला ठेवायची असेल तेव्हा सुद्धा जर तुम्हाला संपूर्ण शिवपरिवाराची जर मूर्ती मिळाली तर ती तुम्ही ठेवा, अथवा तुम्ही फक्त महादेवांची मूर्ती ही घरामध्ये ठेवू नये असे मानण्यात येते. तर बघा, अनेक जणांना असा सुद्धा प्रश्न पडतो की महादेवाच्या पिंडीवर हा नाग असावा का की नसावा. तर बघा, महादेवाच्या पिंडीवरती, घरामधल्या पिंडीवरती हा नाग नसावा आणि महादेवाच्या पिंडीसोबत नंदी देखील नसावा. फक्त महादेवाची पिंड ही आपण घरामध्ये ठेवायची असते, कारण नंदी हा नेहमी महादेवाच्या मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरामध्ये त्यामुळे आपण ठेवायचा नाही. तर मंडळी, एकापेक्षा अधिक शिवलिंग हे मंदिरामध्ये ठेवू नयेत असे शिवपुराणामध्ये म्हटले आहे. म्हणून जर आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असतील तर त्वरितच तुम्ही एखाद्या गुरुजींचा मार्गदर्शक सल्ला घेऊन ते जास्तीचे जे शिवलिंग असेल त्याचे तुम्ही लगेचच विसर्जन करा किंवा एखाद्या गुरुजींना विचारून त्या पिंडीचे काय करावे हे विचारू शकता.
आता महादेवांचा अभिषेक कसा करावा? तर बघा, महादेवांचा अभिषेक फक्त दुधाने किंवा पंचामृताने करू नये. कधीही आपण कोणत्याही देवाला अभिषेक करताना जलाचा अभिषेक करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे शुद्ध जलाचा आधी अभिषेक करावा आणि त्यानंतर दूध आणि पंचामृताचा तुम्ही अभिषेक हा महादेवांना करू शकता. आणि त्यानंतर स्वच्छ कापडाने ही पिंड कोरडी करून त्यानंतरच देवघरामध्ये ठेवायची आहे. महादेवाला त्यानंतर तुम्ही भस्म, चंदन हे वाहू शकता, परंतु महादेवांना हळद कुंकू हे कधीही व्हायचे नाही. आणि तुम्ही पांढरे तांदूळ म्हणजेच अखंड अक्षता ह्या महादेवांना नक्कीच वाहू शकता. त्यानंतर महादेवाची पूजा झाल्यानंतर महादेवावरती तुम्ही बेलपत्र ही वाहू शकता, परंतु तुळशीपत्र हे वाहू नये. पण हो, वर्षामध्ये अशी एक तिथी असते ज्या दिवशी तुम्ही महादेवांना तुळशीपत्र हे वाहू शकता आणि विष्णूला तुम्ही बेलपत्र हे वाहू शकता. तर या तिथीला हरिहर भेट असे संबोधले जाते. तर ही भेट वैकुंठ चतुर्दशीला होते असे मानले जाते. तर या दिवशी भगवान विष्णू हे चातुर्मासातील विश्रांतीनंतर पुन्हा पृथ्वीचे कार्य सांभाळायला सज्ज होतात आणि शंकरांना कैलासावर तपश्चर्येसाठी जाण्याची परवानगी मिळते. त्यामुळेच या भेटीला हरिहर भेट असे संबोधले जाते. तर हरिहर भेट म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांचा मिलन सोहळा. ही भेट कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला म्हणजेच 14व्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी चातुर्मासाची सांगता होते, ज्यामध्ये भगवान विष्णू शेषशय्येवर विश्रांती घेतात असे मानले जाते. विष्णू चातुर्मासात पृथ्वीचे कार्य हे शंकराकडे सोपवतात आणि वैकुंठ चतुर्दशीला पुन्हा कार्यभार हा स्वीकारतात. आणि या दिवसाचे इतके महत्त्व आहे, त्यामुळेच या दिवशी भगवान विष्णूंना हे बिल्वदल म्हणजेच बेलपत्र आणि भगवान शंकरांना तुळस वाहिली जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णू आणि शंकर यांची पूजा केल्यामुळे विशेष पुण्यप्राप्ती होते अशी धार्मिक मान्यता आहे. तर मंडळी, बेलपत्राशिवाय शिवपूजा अपूर्ण असल्याचे मानले जाते. त्यामुळे बेलपत्र अर्पण केल्यावर लगेचच महादेव का प्रसन्न होतात त्यामागे एक पौराणिक कथा आहे, ती आता आपण जाणून घेऊयात. तर हिंदू धर्मामध्ये त्रिदेवांपैकी एक असलेले महादेव यांना देवादिदेव असे म्हटले जाते, ज्यांचे दोन मुख्य सण हे वर्षभरामध्ये साजरे केले जातात. एक म्हणजे महाशिवरात्री आणि दुसरा म्हणजे अत्यंत पावन असा श्रावण महिना. तर शिवालयामध्ये हर हर महादेवाचा हा नाद हा संपूर्ण महिना घुमत असतो. सर्व शिवभक्त हे तल्लीन होतात आणि या दिवशी भगवान महादेवांची पूजा करतात.
तर महादेवांना प्रसन्न करण्यासाठी बेलपत्र हे पूजेदरम्यान अर्पण केले जाते. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी हलहल हे विष बाहेर पडल्यामुळे संपूर्ण जगाला त्याची उष्णता ही सहन करणे अशक्य झाले. देव आणि दानवांना देखील त्रास झाला. मग सर्वांनी भगवान शंकराची पूजा केली आणि हलहल विषापासून मुक्ती होण्यासाठी मदत मागितली. तेव्हा भगवान शिवाने ते हलहल विष स्वतः प्यायले आणि त्यातून सर्वांची मुक्तता केली. विषाची उष्णता इतकी होती की त्याचा प्रभाव कमी झाला नाही आणि महादेवांचा कंठ हा निळा पडला. त्यानंतर देवानी महादेवाला बेलपत्र आणि जल अर्पण केले. बेलपत्राच्या प्रभावामुळे विषाचे तापमान हे कमी होऊ लागले. तापमान कमी करण्यासाठी बेलपत्र हे खरोखरच उपयुक्त आहे. देवतांनी बेलपत्र अर्पण केल्यावर भगवान शिवाची उष्णता ही कमी झाली आणि त्यांनी सर्व देवांना आशीर्वाद दिला की आजपासून जो कोणी मला बेलपत्र अर्पण करेल त्याच्या मी सर्व इच्छा पूर्ण करेन. तेव्हापासून भगवान शिवशंकरांना आणि त्यांच्या शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा ही चालू झाली. तर मंडळी, हिमालय हे भगवान शिवशंकरांचे निवासस्थान आहे असे मानले जाते आणि त्यामुळेच छान असा हिमालयाचा टच आज देवघरामध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यामुळे हे फरचं वस्त्र मी मागच्या वर्षापासून शोधत होते आणि फायनली मला जांभळी नाक्याला हे फरचं वस्त्र मिळालं आणि ह्या वस्त्रामुळे देवघराला आज एक खूप छान असा लुक आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर संध्याकाळी ही देव्हाऱ्यासमोर छोटीशी डमरू वादन करणाऱ्या महादेवांच्या हाताची रांगोळी मी काढून घेतली होती. खूप सुंदर वाटत होती आणि पूजा मांडणी मी जिथे केलेली होती तिथे दोन्ही बाजूंना थोडी रिकामी जागा वाटत होती, म्हणून नंदीचे प्रतीक म्हणून ही छोटीशी बैलांची जोडी मी तिथे ठेवली होती. आणि आज स्वामींचे वस्त्र सुद्धा वेल्वेटचे आहे. तर हे वस्त्र मी वर्तक नगरमधल्या साई कृपा शॉपमधून घेतलेलं आहे. तर आजची जी पूजा आहे ना ती खरंच खूप प्रसन्न वाटत होती आणि आज मी बेलपत्र वाहिल्यानंतर खूप गर्दी ही दिसते, त्यामुळे दोन ताम्हण हे पूजेमध्ये ठेवलेले होते. तर पूजा झाल्यानंतर अर्धी बेलपत्र ही खालच्या तांबणामध्ये मी ठेवली होती आणि अर्धी बेलपत्र ही वरच्या तांबणामध्ये ठेवून सुटसुटीत अशी आपली पूजा दिसावी अशी त्या पानांची रचना केली होती. तर तुम्हाला हा आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.